हाय फ्रेंड्स, मी चालले होते गावाकडे आणि ना हा माझा ना फर्स्ट long video आहे. I hope की तुम्ही सर्वजण ना मला नक्की सपोर्ट कराल आणि तुमचं ना मला भरभरून प्रेमही मिळेल. आणि ना माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला ना माझे पुढचे पण ब्लॉग बघायला भेटतील. आणि ना मी आले होते माझ्या माहेरी राखीसाठी. तर हा बघा इथं ना असे फुले तोडून ना पाण्यामध्ये टाकत होता. शेवंतीची फुलं ना एवढी छान आली होती ना, खूपच जास्त आली होती. अख्खं झाड ना गच्च भरून गेलं होतं. म्हणजे आपलं मन ना त्याकडे बघितलं ना मस्त असं फ्रेश होऊन जाईल असे होते. मस्त आंब्याची झाडं पण आली होती. आणि हे दोघं बघा फोटोसाठी पोज देत होते आणि ह्यांच्या ना अशा इथं ना फेऱ्या मारणं ना चालू होतं. खूप दिवसातून आधी आला होता ना, त्यामुळे त्याला ना मावशीना अशी फिरवत होती. आणि नंतर ना त्याला इकडं आंघोळ करायला घेतलं होतं. मी ना खूपच जास्त लवकर आले होते ना, म्हणून ना त्याला ना आंघोळ घातली नव्हती, म्हणून ना त्याला ना उशिरा आंघोळ करायला घेतलं होतं. आणि त्यानंतर इकडं बघा आळून आपल्याकडलं ना आपल्याला ना पुण्याकडं गेलं ना सगळं ना कसं विकत घ्यावं लागतं, पण इकडं तसं नसतं. गावाकडनं काही गोष्टी ना आपल्या घरापुढेच असतात, त्यामुळं असं खूप छान वाटतं आपल्या इकडं आल्यावरती. आणि इकडं बघा ह्या दोघांची ना आंघोळ सोडून ना ह्या दोघांचं ना काय चाललं होतं. आणि इकडे हा बघा टॉमी कसा अंगावरती ना उड्या मारत होता. त्यानंतर ना इकडे ना माझ्या बहिणींना अशी मस्त अशी एवढी ना सगळी ना फुले ना तोडली होती आणि ना वेण्या करत बसले होते की आज संध्याकाळी ओवाळताना ना आम्हाला 5 जणींसाठी ना तिना वेण्या बनवत होते. आणि हा इकडे बघा मिक्सरवरती पाणी ठेवून ना त्याला ना बारीक करायला बसला होता. आणि त्यानंतर ना म्हणलं चला आता आपण आवरून घेऊया, म्हणून इथं ना मी आवरा घेतलं होतं, साडी घातली होती. आणि ह्या बघा ह्या दोघींचा ना फोटो शो चालू होता. आणि त्यामध्ये ना इथं ना आम्हा दोघांना पण घेतलं होतं त्यांनी. आणि त्यानंतर इथं ना आधीचा इथं खेळ चालला होता ना, त्याला मांजर ना एवढी जास्त आवडते ना, म्हणून तो त्याच्या मागं मागं पळत होता. त्यानंतर संध्याकाळी ना सगळ्यांचं आवरून झाल्यानंतर ना आम्ही तर ना रक्षाबंधनचं ना सेलिब्रेशन ना चालू केलं होतं ओवाळण्यासाठी. त्या अगोदर आमची ना अगोदर आमची पिल्लू आणि आधीचं ना अगोदर चालू केलं होतं आम्ही. अगोदर म्हटलं लहानापासून सुरुवात करावी, तर ना पाठ ठेवता क्षणीच ना आधी ना तिथं जाऊन बसलं तर ना खूपच जास्त अशा गोष्टी आवडतात. आणि त्यानंतर ना त्याला ना राखी बांधा घेतली होती. बघा ना तरी ना कसा लगेच ना त्याचा ज्या हातामध्ये राखी बांधायची ना तोच हात ना पुढे केला आणि त्या हातामध्ये ना राखी बांधा घेतली. तिला बांधता येईना म्हणून ना मीच बांधा घेतली. आणि ना तो ना खूप जास्त ना खुश असतो. त्यांनी ना सगळ्यांकडून अशा ना राख्या बांधून पण घेतल्या आणि मस्तपैकी अशी ओवाळलं. आणि लहान मुलांना ना अशा गोष्टीचं खूप जास्त ना कौतुक असतं सण असलं की. त्यानंतर ना इथं ना माझी बहीण लहान आहे ना रोशनी, तिने पण बांधायला घेतली होती.
आणि बघा ही ना त्याला कसा थोडासा डान्स करून दाखवते. खरं तर नाही ना खूपच कॉमेडी करते बरं का. मी तुम्हाला नंतरला दाखवेल त्याचा कधीतरी असे व्हिडिओ काढून, खूप जास्त ते हसवते. त्यानंतर ना त्याला ना चारत होते आणि आधी ना पेढा खायलाच नको म्हणत होता, त्याला ना साखर आवडते ना, साखरच चार म्हणत होता. आणि आधी ना राखी बांधून घेत नव्हता म्हणून ना तिथं ना त्याला लाडीगुडी लावत होते. आणि ह्या बघा माझ्याकडे आला होता म्हणून त्याला मग लाडीगुडी वगैरे लावून त्याला ना राखी बांधा घेतली होती. तिने ना त्यासाठी ना डोरेमॉनची ना राखी आणली होती, खूप छान वाटत होती ती राखी. आणि त्याला मस्त राखी बांधून घेतली आणि त्याने नंतर घेतली पण बांधून. तिने ना शांत सगळ्यांकडून ना राखी बांधून पण घेतली. आणि ना नंतर ना ह्या दोघांचा ना बघा इकडं डान्स चालू होता. आमच्या इथं कीर्तन चालू होतं ना, त्या कीर्तनावरती ना ह्या दोघांचा ना असा डान्स चालू होता. त्यानंतर ना इकडं ना रोशनी ना शिवला ना राखी बांधण्यासाठी ना घेतली होती. आणि त्यानंतर ना मी पण ना माझ्या भावाला ना इकडं ना ओवाळायला घेतलं होतं. त्याला ना ओवाळत होते आणि त्यामध्ये ना मी ओवाळताना 2-3 ना लाईटच गेली, त्यामुळे ना मी नंतर नंतर व्हिडिओ काढला. आणि बघा तो ना एवढा पेढा खाऊन कंटाळला ना की मला आता म्हणत होता ना तो खोटा खोटा पेढा चार, म्हणून मी त्याला खोटा खोटा असं ना पेढा चारलं केलं. आणि त्यानंतर ना हा बघा आधी कसा बिस्किट ना तोंडात घेऊन बसला होता, तरी ना तो खूप जास्त शांत बसला होता, जास्त ना त्याने चिडचिड केली ना काहीच केली नाही, त्यामुळं ना मला खूप बरं वाटत होतं. त्यानंतर इथं ना त्याला पण ओवाळून वगैरे घेतलं. असा मस्त छानपैकी असा आमचा ना रक्षाबंधनचा कार्यक्रम ना मस्तपैकी असा पार पडला. चला भेटूया नंतर, बाय.